मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यांसाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख आणि समृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती हे व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद आणणारा असतो. या महिन्यातील प्रत्येक वार आणि तिथीचे आगळेवेगळे महत्त्व आहे. महालक्ष्मीचे हे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्रीलक्ष्मीची आपल्यावरती सदैव कृपा राहावी म्हणून करण्यात येते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रत करून ते 4 गुरुवार हे व्रत करायचे आहे आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचं आहे. मार्गशीर्ष गुरुवार कसे करावेत, मार्गशीर्षमध्ये काय करावे आणि काय करू नये, त्याचबरोबर मार्गशीर्षचा गुरुवार आपण उपवास केल्यानंतर पूजा मांडणी केल्यानंतर शुक्रवारी ती पूजा कशी उचलायची आहे, आपण तोच नारळ वापरायचा आहे का आणि पूजेतील साहित्याचं काय करायचं, पूजेमध्ये जो आपण कलश मांडणी केलेली आहे त्यातील पाण्याचं काय करायचं, साहित्याचं काय करायचं, असे बरेच प्रश्न. त्याचबरोबर जर मासिक धर्म आला किंवा जर उद्यापनाच्या दिवशी मासिक धर्म असेल तर आपण उद्यापन कसं करू शकतो, असे बरेचसे प्रश्न माझ्या सबस्क्रायबर्स मैत्रिणींनी विचारलेले आहेत. त्याच प्रश्नाची उत्तरं आणि बरीचशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करू शकतात. या दिवशी बऱ्याच स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. तर हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावे आणि विश्वासाने करावे. श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबावरती आणि आपल्यावरही कायम कृपा करेल. तर या व्रताची सुरुवात आपण मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायची आहे आणि उद्यापन हे शेवटच्या गुरुवारीच आपल्याला करायचं आहे. हे व्रत कोणीही म्हणजे कन्या, स्त्रिया, पुरुष करू शकतात. व्रतधारी स्त्रीने किंवा इतर कोणीही बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार हा आपल्याला टाळायचा आहे. बऱ्याच महिलांचा असाही प्रश्न आहे की या व्रतासाठी आपण काय खावं, तर हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. तुम्ही जर आजारी असाल किंवा गर्भवती असाल तर तुम्ही उपवासाचे पदार्थही फळांबरोबर खाऊ शकता. उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून प्रथम स्नान करावे. लक्षात ठेवा की आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद मिसळायची आहे. या दिवशी आपण पिवळ्या लाल रंगाचे कपडे नक्कीच परिधान करावेत. हळदीचा तिलक लावायचा आहे. स्वच्छ वस्त्र परिधान केल्यानंतर व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. अंगणात किंवा पूजेच्या ठिकाणी रांगोळी छान काढायची आहे. त्या रांगोळीमध्ये लक्ष्मीच्या पावलांचा समावेश नक्की करावा. त्यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवायचं आहे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आपल्याला आंब्याची पानं, 5 पालवी हे सर्व लागणार आहे. पूजेची सर्व माहिती किंवा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच मी अपलोड केलेला आहे, तरी तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पाहू शकता.
मार्गशीर्ष गुरुवारचे हे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्ती होते. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी पूजा, आरती, कहाणी वाचून झाल्यानंतर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपण मिष्ठान्नाचं जेवण करायचं आहे. गुरुवारचा उपवास झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी पहाटे लवकर उठून स्नानादी कार्य आवरायचे आहेत. आपल्याला चांगलं वस्त्र परिधान करायचं आहे. देवीच्या इथे आपल्याला रात्रभर अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे आणि जरी विजला तरी आपण नंतर लावणार आहोत. धूप दीप देवीला दाखवायचा आहे. सर्वप्रथम देवीला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दूध साखरेचा किंवा घरामध्ये कोणताही गोडाचा पदार्थ बनला असेल तर त्याचा आपल्याला नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. तुम्ही आरती जर करायची असेल तुम्ही आरतीही करू शकता. तर इथे पहा, देवीच्या इथं जी आपण फुलं वाहिलेली आहेत ती सर्वप्रथम आपल्याला काढून घ्यायची आहेत. या फुलांचा वास घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही फुलं आपल्याला निर्माल्यामध्ये आपण विसर्जन करणार आहोत. खराब होणाऱ्या वस्तू आहेत आपण त्याचं विसर्जन करणार आहोत. त्याचबरोबर फळं आहेत तर त्याचं प्रसाद म्हणून आपल्याला सेवन करायचं आहे. पानाचा विडा असेल त्यातील खाऊची पानं आपल्याला विसर्जनामध्ये टाकायची आहेत आणि त्यातलं जे खारी, खोबरं, 1 रुपयाचं नाणं, सुपारी हे आपल्याला पुढील गुरुवारसाठी तसंच ठेवायचं आहे. पंचपत्री म्हणजे 5 पालवी आपण जी घेतली होती तर ती 5 पालवी ही आपल्याला विसर्जित करायची आहे. 5 फळांचं आपल्या घरामध्येच आपण सर्वांनी त्याचं सेवन करायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घेतली असेल किंवा माता लक्ष्मीची पूजेमध्ये मूर्ती घेतली असेल, फोटो घेतला असेल तर आपल्या देवघरामध्ये आहे त्या ठिकाणी त्या मूर्तीची आपण परत तिथे स्थापना करायची आहे. म्हणजे परत आपल्याला या मूर्ती तिथे ठेवून द्यायच्या आहेत. घंटी असेल, शंख असेल किंवा माता लक्ष्मीचं जे आपण पुस्तक घेतलेलं होतं व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपण पुढील गुरुवारीही आपल्याला अशीच पूजा मांडणी करायची आहे. त्यासाठी हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. आपल्याकडून कळत न कळत एखादी चूक झाली असेल तर त्यासाठी आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कलश हलवायचा आहे. बऱ्याच महिलांचा हाही प्रश्न असतो की कलशावरील जो आपण नारळ आहे किंवा श्रीफळ आहे तर त्याचं काय करायचं. तर हा नारळ किंवा श्रीफळ आपण पुढील गुरुवारी तोच नारळ वापरणार आहोत. जर नारळ खराब होईल अशी आपल्याला शंका येत असेल तर हा नारळ आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये आपण ठेवला तरीही चालू शकतो, जेणेकरून आपल्या नारळाला तडा जाणार नाही आणि नाही ठेवला तरीही चालू शकेल. नंतर देवीचा मुखवटा जर लावला असेल तर तोही स्वच्छ करून आपल्याला व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून आपण पुढील गुरुवारी आपल्याला हाच मुखवटा लावायचा आहे. एखाद्या कपड्यामध्ये आपण तो गुंडाळून ठेवू शकतो.
श्रीफळ आपल्याला चारही गुरुवारी तेच वापरायचं आहे, म्हणजे श्रीफळ आपण हे व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे जेणेकरून त्याला तडा जाणार नाही. देवीचे दागिनेही काढून आपल्याला व्यवस्थित ठेवून द्यायचे आहे. वस्त्राची घडी करून आपण हे वस्त्र व्यवस्थित ठेवून देणार आहोत. कलशावरील जे खाऊची किंवा विड्याची पानं आपण ठेवली होती तीही आपल्याला फुलं जे आपण ठेवलेले आहे ते विसर्जनाच्या साहित्यामध्ये आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. कलशामधील पाणी आपल्या घरातील झाडांना आपण हे कलशातील पाणी घालणार आहोत. त्याआधी आपण एका फुलाच्या साहाय्याने आपल्या घरभर हे थोडं थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि उर्वरित पाणी आपण कुंडीमध्ये नेऊन टाकायचं आहे. आता त्यातील सुपारी असेल, 1 रुपयाचं नाणं असेल तर तेही आपल्याला काढून घ्यायचं आहे. एखाद्या छोट्याशा डब्बीमध्ये हे आपण 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवून द्यायची आहेत. आता जे आपण तांदूळ वापरलेले आहेत तेही आपण कपड्यामध्ये गुंडाळून ठेवू शकतो. नैवेद्यामध्ये जे आपण दूध साखर ठेवलेले आहे तेही आपण स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण करू शकतो. अखंड दिवा लावलेला आहे तो आपल्याला देवघरामध्ये उचलून ठेवायचा आहे. वापरलेले तांदूळ आहेत ते एखाद्या डबीमध्ये किंवा असेच आपण कपड्यामध्ये गुंडाळून ठेवू शकतो. पुढील गुरुवारी आपल्याला हे वापरायचे आहेत. तर चौरंग उचलून आपण ठेवून देणार आहोत. ज्या ठिकाणी आपण चौरंग ठेवला होता किंवा चौरंगाखाली जे स्वस्तिक बनवलेलं होतं त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर आपण त्या जागेला नमस्कार करायचा आहे, जेणेकरून आपल्याला देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. माझ्या हातून अशीच सेवा घडू दे माते असा आपल्याला आशीर्वाद मागायचा आहे. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही असा देवीकडून आपण आशीर्वाद नक्कीच घ्यायचा आहे. त्यानंतर छोट्या झाडूच्या साह्याने आपल्याला रांगोळी ही एकत्र भरून. बऱ्याच महिला असाही प्रश्न विचारतात, मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर कसं करायचं? जर मासिक धर्म असेल तर तुम्ही घरामध्ये तुमची मुलगी असेल, तुमची आई असेल किंवा तुमच्या सासूबाई असतील, जाऊबाई असतील, त्यांच्याकडून ही पूजा मांडणी किंवा पूजा कथा वाचून घेऊ शकता. पण उपवास मात्र स्वतः करायचा आहे आणि आपल्या घरातल्याकडून आपण हे कथा पुस्तक वाचून घ्यायचं आहे आणि ते मात्र आपण स्वतः ऐकायचं आहे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. पूजा करण्यात असमर्थ असल्यास एखाद्या इतर भक्ताकडून आपण पूजा करून घ्यायची आहे, मात्र उपवास स्वतः करायचा आहे. लक्ष्मीधन संपत्ती प्राप्तीसाठी पुरुष भक्त श्रीलक्ष्मी महात्म्याचा पाठ करू शकतात. वाद भांडण करू नयेत, बोलताना चुकीचे शब्द वापरू नयेत. पुढील गुरुवारी आपल्याला अशीच पूजा मांडायची आहे आणि पूर्ण महिन्यामधील चारही गुरुवारी आपल्याला अशीच पूजा मांडणी करून व्रतकथा वाचायची आहे, उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी अशा पद्धतीने पूजा उचलायची आहे.
शेवटच्या गुरुवारी आपण व्यवस्थित असं व्रताचं उद्यापन करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील एखाद्या गुरुवारी म्हणजे जे 4 गुरुवार आहेत त्या एका गुरुवारी तुम्हाला देवीची छान अशी ओटी भरायची आहे. खणा नारळाने तुम्ही देवीची ओटी भरू शकता किंवा तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये जर जाणं शक्य असेल एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे देवीची ओटी भरायची आहे.
तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्ही ही पूजा मांडायची नाही, फक्त तुम्ही गुरुवारचा उपवास हा करायचा आहे. तुमच्या शेजारीच जर एखादी महिला हे मार्गशीर्ष व्रत करत असेल तर तिच्याकडे जाऊन तुम्ही फक्त या दिवसांमध्ये कहाणी ऐकायची आहे. अजून एक प्रश्न म्हणजे आपण प्रत्येक गुरुवारी देवीची खणा नारळाने ओटी भरायची आहे का आणि त्या ओटीच्या साहित्याचं आपण नंतर काय करायचं आहे? त्याही एका गुरुवारी तुम्ही देवीची खणा नारळाने ओटी भरायची आहे. प्रत्येक गुरुवारी नाही भरली तरीही चालेल, परंतु एका दिवशी म्हणजे एका गुरुवारी तुम्हाला खणा नारळाने देवीची ओटी भरायची आहे. घरी भरली तरीही चालेल किंवा एखाद्या मंदिरामध्ये जाऊन देवीची आपण ओटी भरणार आहोत. मंदिरामध्ये गेला तर ओटीचं साहित्य तिथेच ठेवून यायचं आहे आणि घरी जर आपण देवीची ओटी भरली असेल तर त्या ओटीचं साहित्य आपण स्वतः वापरू शकतो किंवा त्याच ओटीच्या साहित्याने तुम्ही एखाद्या महिलेची ओटीही भरू शकता. बऱ्याच महिलांचा असाही प्रश्न होतो, आता इथे पहा देवघरामध्ये जो आपला मंगल कलश असतो तर त्याच मंगल कलशाला सजवून आपण मार्गशीर्षच्या गुरुवारी पूजू शकतो का? तर नाही, असं तुम्ही करू शकत नाही. आपल्या देवघरातील मंगल कलश हा वेगळा आणि मार्गशीर्षमधील गुरुवारचा हा देवीचा कलश वेगळा, असे दोन कलश आपल्याला मांडायचे आहे. देवघरातील मंगल कलश हा आपला रोजचाच असतो, तर मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारचा कलश हा आपल्याला वेगळा मांडायचा आहे आणि त्या कलशाची आपल्याला प्रत्येक गुरुवारी पूजा करायची आहे. बऱ्याच महिलांचा असाही प्रश्न आहे की ताई मी गरोदर आहे, त्याचबरोबर माझी डिलिव्हरी झालेली आहे, माझं बाळ लहान आहे, तर मी उपवास कसा करू शकते? तर या दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर डिलिव्हरीनंतरसुद्धा तुम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी घेणं अत्यंत गरजेचं असतं, कारण या काळामध्ये तुमच्या बाळाला तुमची गरज असते. तुम्ही जर योग्य स्थितीमध्ये आणि योग्य आहार जर ग्रहण करत असाल तर तोच तुमच्या बाळाला मिळणार आहे. तर अशा दिवसांमध्ये तुम्ही उपवास न करता फक्त पूजा करू शकता, पूजा मांडणी करू शकता, कथा वाचू शकता किंवा कथाही ऐकू शकता, परंतु दिवसभर उपवासी राहू नका. बऱ्याच जणांचा असाही प्रश्न होता की या दरम्यान आम्हाला बाहेर गावी जावं लागणार आहे तर कसं करावे? तर तुम्ही जर बाहेरगावी जाणार असाल तर जिथे जाल तिथे तुम्ही गुरुवारची पूजा करू शकता. असं नाही की आपल्या घरी म्हणजे जिथं आपण प्रत्येक गुरुवारी पूजा मांडतो तिथेच मांडली पाहिजे. तुम्ही जिथे असाल तिथे ही पूजा मांडणी किंवा हा उपवास करू शकता, कथा वाचू शकता, कथा ऐकू शकता.
या व्रतामध्ये खंड पाडायचा नाही किंवा काही आकस्मिक अडचण जर आली तर कुटुंबातील अन्य सदस्यांकडून उपवास पूजा तुम्ही करून घेऊ शकता. फक्त उपवास तुम्हाला ठेवायचा आहे. महालक्ष्मीची कथा आवर्जून वाचायची किंवा ऐकायची आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अजून तुमचे काही प्रश्न असतील तर मला इथे व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चला तर मग भेटूया असाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.